कोल्हापुरातून धक्कादायक बातमी समोर आली आहे. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना घडली आहे. बायकोसोबत बोलत असताना आई मध्येच बोलल्याच्या रागातून मुलाने त्याच्या आईची निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. पत्नीबरोबर मोबाईलवर बोलत असताना आई मध्येच बोलल्याच्या रागातून मुलाने आईची हत्या केली आहे. कोल्हापूरच्या साळोखे पार्क येथे कौटुंबिक वादातून ही धक्कादायक घटना घडली. या प्रकरणी पोलिसांनी स्वतःच्या आईची हत्या करणाऱ्या सादिक मुजावरला राजारामपुरी पोलिसांनी अटक केली आहे. शहनाज मुजावर असं हत्या करण्यात आलेल्या महिलेचं नाव आहे. मुलाने आईच्या छाती, पोट आणि पाठीवर धारदार वार करून हत्या केली. कोल्हापूरच्या साळोखे पार्क येथे हे कुटुंब राहत होते. या कुटुंबात वाद व्हायचे. याच दरम्यान कोल्हापूरमधील सादिक मुजावर हा बायकोसोबत बोलत होता. त्यावेळी त्याच्या आई शहनाज मुजावर यांनी मध्येच बोलल्या, त्यामुळे मुलगा सादिकला राग आला. त्याने थेट आईला मारहाण करण्यास सुरुवात केली. सादिकने आईच्या छाती, पोट आणि पाठीवर धारधार शस्त्राने वार केले. या मारहाणीत त्याच्या आई शहनाज मुजावरचा मृत्यू झाला. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी राजारामपुरी पोलिसांनी अटक केली आहे.